आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कोथरूड पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला गुन्हे शाखा युनिट तीनच्या पोलिसांनी कर्वेनगर येथील डीपी रोड परिसरातून अटक केली आहे. बंड्या उर्फ सिद्धार्थ अनिल नागटिळक, वय बावीस वर्षे, राहणार कैलास मित्र मंडळाजवळ, साईनाथ वसाहत, शास्त्रीनगर, कोथरूड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी नागटिळक हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कोथरूड व हिंजवडी पोलीस ठाणे येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट तीन चे पथक वारजे माळवाडी पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालीत असताना पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोमवार दिनांक चोवीस रोजी कोथरूड पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाचा प्रयत्न करून फरार असलेला आरोपी बंड्या नागटिळक हा कर्वेनगर येथील डीपी रोडवर थांबलेला आहे. मिळालेली माहिती वरिष्ठांना कळवून युनिट तीन कडील अंमलदार यांनी बंड्या नागटिळकला वेदांत नगरी, डीपी रोड, कर्वेनगर, पुणे येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्यास पुढील तपासकामी कोथरूड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. बंड्या नागटिळक हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कोथरूड व हिंजवडी पोलीस ठाणे येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस ठाणे विश्वजित काईंगडे व पोलीस निरीक्षक युनिट तीन गुन्हे शाखा रंगराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विनोद भंडलकर, विनोद जाधव, गणेश सुतार, हरीश गायकवाड, प्रतीक मोरे, इसाक पठाण यांनी केली आहे.